हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. इतकी छान छोटीशी वात बनवलेली आहे. तर ही वात श्रावण महिन्याचा आपल्याला एक नियम पाळायचा आहे. श्रावण महिन्यामध्ये जर तुम्हाला जमलं तर तुम्ही दररोज संध्याकाळी जोडवाती, 2 जोडवाती ह्या बेलाच्या झाडाखाली लावा आणि 2 बेलवाती या महादेवाच्या मंदिराच्या चौकटीवर लावा. श्रावण महिन्याचा हा नियम नक्की पाळा आणि नाही आपल्याकडून होत तर दर सोमवारी तरी श्रावण महिन्याच्या या वाती लावायच्या आहेत. आता ह्या वाती करतायत कशा तर ते आपण बघतोय. हा घरचा कापूस आहे, कापूस पिंजून घेतला आहे. दवाखान्याचा कापूस अजिबात वापरायचा नाही आहे, त्याच्याने कुठलंही लागू पडणार नाही. आणि अशा छोट्या छोट्या छान वाती आपल्याला तयार करून घ्यायच्या आहेत. आपण रोजची जी वात असते ती मोठी असते, परंतु आपल्याला ह्या 2 वाती इथे आणि 2 वाती तिथे लावायच्या आहेत. छोट्या छोट्या वाती करायच्या आहेत, जेणेकरून संध्याकाळची वेळ असते, पाण्यापावसाचे दिवस आहेत, तर आपण पटकन घरी आलं पाहिजे. या अनुषंगाने आपल्याला ह्या वाती लावायच्या आहेत. वाती लावताना नियम काय आहेत, श्रावण महिन्यातच का लावायच्या, बेलाच्या झाडाखालीच का लावायच्या ह्या वाती? तर मला आलेली अनुभूती आहे, म्हणजे माझ्या सगळ्यांना, आता एक जण करतं तर प्रत्येकजण आज प्रदीप मिश्राजींमुळे खूप सारे उपाय बाहेर आलेले आहेत आणि अनुभूती तेवढी येत आहे. मलासुद्धा आली, माझ्या नातेवाईकांना आली आणि ज्या ज्या गोष्टी घडणाऱ्या होत्या, ज्या चांगल्या गोष्टी घडल्या, प्रॉपर्टीचे असतील किंवा काही संतान प्राप्तीचे असतील किंवा काही आजाराचे असतील, अशा अनेक अनुभूती आलेल्या आहेत. आणि ह्या वाती लावण्याचं कारण एकच, गेल्या श्रावणात मी महिनाभर अशी जोडवात लावली होती, तर म्हणून तुम्हीसुद्धा ह्या जोडवाती अशा लावा, छोट्या छोट्या फुलवाती बनवा, अष्टगंध ओला करून त्याला थोडा लावा आणि नंतर मात्र आपल्याला त्या भिजवून घ्यायच्या आहेत. तर त्या भिजवायच्या कशा, तर सगळ्या वाती झाल्यानंतर जेवढं लागलं तेवढं तूप घ्या, कारण तो व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला आहे, आणि त्याच्यामध्ये थोडं कापूर टाका. कापूर टाकल्यानंतर काय होतं, पावसाळ्यात वाती ज्या आहेत तर त्या आपल्या लवकर पेट घेतात आणि छान जळतातही. आणि वात का लावायची तर आपण गुरुजींकडून ऐकून घेऊ.
तो दो बाती एक ही दिए के अंदर, एक चावल का दाना उसमें डालकर अपनी कामना कर कर फिर जलाओ। 3 या 4 सोमवार करके देख लो।
बेलाच्या झाडाखाली दिवे लावण्याचा अनेक आजारांवर उपाय आहे, अनेक गोष्टींवरचा उपाय आहे. तर ह्या ठिकाणी आपण वात जी आहे तर मी ते तूप टाकतानाचं थोडं माझं स्किप झालं आहे, त्याच्यामध्ये थोडा भीमसेनी कापूर मी चुरून टाकला होता. तूप वितळल्यानंतर वाती त्याच्यात बुडवून घेतल्या आणि आता ह्या ज्या वाती आहेत ह्या आपल्याला एक एक करून त्या स्ट्रीपमध्ये आपल्याला टाकून घ्यायच्या आहेत. जर तुमच्याकडे कॉम्बीफ्लॅमची असेल, बीपीच्या गोळींचं रॅपर रिकामं झालं असेल तर त्याच्यात ह्या टाका, कारण की आपण छोट्या छोट्या वाती बनवल्या आहेत आणि त्याच्यात तेवढं तूप बरोबर मावतं. अशा पद्धतीने आपण ह्या वाती करून घेतलेल्या आहेत आणि भिजवलेल्या पण आहेत. तर ह्या पद्धतीने आपल्याला त्या एक एक रॅपरमध्ये टाकून घ्यायच्या आहेत आणि त्या होलमध्ये टाकल्यानंतर वरून आपल्याला थोडं थोडं तूप टाकून घ्यायचं आहे. तर तूप टाकल्याने काय होतं, तर तेवढा बेस जो आहे तर तुपाचा तेवढा लागतो. मंदिरात आपल्याला घाई गडबड असते आणि तूप एवढं नेण्यापेक्षा तर मग त्यालाच वातीला खाली तूप असतं बुडाला, वातही छान जळते. पावसाळ्याचे दिवस आहेत, पटकन आपण घरी येतो. मात्र वाती लावत असताना देवाला प्रार्थना करा. तुम्ही ज्या संकल्पाने तुम्हाला वात लावायची असेल देवाजवळ जोडवात, तर तो संकल्प घेऊन तुम्ही बेलाच्या झाडाखाली बसा. बेलाच्या झाडाखाली का बसायचं तर याचे व्हिडिओ आपण पुढे बघणारच आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघायचा आहे. आणि अशा पद्धतीने या सगळ्या वाती झाल्याच्या नंतर हे बघा, मी आदल्या दिवशी ह्या वाती करून ठेवल्या आहेत आणि आता हे जे आहे तर हे मी डीप फ्रीझरला ठेवणार आहे. आणि बघा किती छान बुडाला आपल्या वाती अशा पद्धतीने रेडी होतात. बघा, हा एका तुपाचे डबे नेण्याचं कारण किंवा काय, छान वाती अशा तयार होतात. ह्या आता झाल्या आपल्या, एक तासभर मी त्याच्यात ठेवलं होतं. एक तासानंतर आपल्या वाती ह्यासुद्धा रेडी आहेत. किती छान वाती झाल्या आहेत आपल्या. तर दारिद्र्य दुःख दहन स्तोत्र लावा संध्याकाळी आणि मग तुम्ही बेलाच्या झाडाखाली बसा आणि तुमची जी मनोकामना असेल ती मनोकामना करून तुम्ही बेलाच्या झाडाखाली ह्या श्रावण महिन्यामध्ये न चुकता, माझी कळकळीची विनंती आहे, मला स्वतःला त्या अनुभूती आलेल्या आहेत म्हणून मी तुम्हाला सांगते, आपण भोलेशंकराची सेवा करतोय, भोलेबाबाची सेवा करतोय, महादेवाची सेवा करतोय आणि आपल्याला ह्या गोष्टी माहिती नव्हत्या. तर आपली ही सनातन संस्कृती आहे, हे उपाय आहेत, हे सगळ्यांनी आवर्जून करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुम्हाला शेअर करायचा आहे. आणि ह्या बघा अशा पद्धतीने आपल्या वाती रेडी आहेत. तर अशा जर तुम्ही वाती करून ठेवल्या, याच याच्यात पुन्हा वाती करायच्या, पुन्हा ठेवायच्या, मस्त अशी छोटीशी नाजूक वात करा. वाती जळतातही छान आणि छान निघतात पण. आता हे बघा, हे बीपीच्या गोळीमध्ये मी ठेवलं होतं तर छान वाती निघाल्या, ह्यासुद्धा एकदम मस्त वाती निघाल्या. तर अशा पद्धतीने दुसरा तुपाचा डबा करायची गरज नाही, तूप गिचगिच न्यायची गरज नाही. अशा प्रकारे छान थोडं गाईचं तूप घ्या आणि थोडं डालडा तूप घ्या, म्हणजे वात छान जळते आणि छान राहते. अशा पद्धतीने रॅपर पुन्हा रिकामे झाले. आता हे रॅपर मी पुन्हा भरून घेणार आहे, पुन्हा पुढच्या वाती करेल त्यावेळेस हे रॅपर कामात येतील मला, कारण जास्त गोळींचे रॅपर आपल्याकडे नसतात. आता पुढचा उपाय काय तो आपण ऐकूया.
के नीचे अगर दिया लगाने का बोला है तो बेलपत्री का वृक्ष बड़ा होना चाहिए। छोटा सा बेलपत्री का वृक्ष और उसके नीचे तुम दिया लगा रहे हो तो उसकी छांव तुम्हारे ऊपर नहीं आएगी। आएगी क्या? नहीं। तो बेलपत्री का वृक्ष बड़ा होना चाहिए, जिसके नीचे आप बैठ कर दिया लगाओ तो उसकी छत्र छाया रहना चाहिए। क्यों कहा जाता? इस बेलपत्री के पेड़ के नीचे तुम्हारा रात्रि को, शाम को 6 बजे से लेकर रात्रि को 8 बजे तक तुम्हारा निवास होगा। उसी तरह बेलपत्री का जो वृक्ष है, उस बेलपत्री के वृक्ष के नीचे रात्रि को 8 बजे से लेकर 12 बजे तक बेलपत्री के पेड़ के नीचे कुबेर का निवास होता है। महाराज, कुबेर का निवास। प्रयास करा करो सोमवार के दिन किसी बेलपत्री के पेड़ के नीचे हम दीप लगाएं, घी का दिया। यदि संपदा की कमी हो तो, अगर भगवान ने खूब संपदा दी है तो भले मत लगाओ, कोई दिक्कत नहीं।
सुनो, पर तेरा निवास होगा तो प्रतिदिन शाम के समय पर बेलपत्र के पेड़ के नीचे बैठकर नारायण की आराधना करेगी। जो तेरे नाम का दिया बेलपत्र के पेड़ के नीचे लगाएगा, उसका घर संपदा से भर जाएगा। माता पार्वती के नयन अश्रु से प्रकट हुए बेलपत्र के नीचे शाम के समय पर। बहुत कंगाल हो, लक्ष्मी नहीं आ रही हो, बहुत तकलीफ में हो, कर्जा बहुत ज्यादा हो, उसको कुछ नहीं करना। सोमवार की सोमवार शाम के समय बेलपत्री के पेड़ के नीचे थोड़ी सी शक्कर या गुड़ डालकर एक दिया रखकर घी की बत्ती लगाकर जलाकर आ जाओ, अपने आप कर्जा चूकना चालू हो जाता।
आपके यहाँ अगर धन की कमी पड़ रही है, पैसा नहीं आ रहा, व्यापार नहीं चल रहा, दुकान नहीं चल रही, धंधा नहीं चल रहा, नौकरी नहीं लग रही, सर्विस नहीं लग रही, तो हमने बार बार आपको कहा है कि सोमवार की सोमवार एक दिया बेलपत्री के पेड़ के नीचे लगाओ घी का, और एक दिया शंकर के मंदिर की चौखट पर लगाकर। बार बार आपको कहा लगाओ, एक दो सोमवार लगाकर तो देखो व्यापार चलता कि नहीं चलता। उस पर विश्वास रखकर लगाओगे सुख मिलेगा, आनंद की अनुभूति होगी।
बेलपत्री के वृक्ष के नीचे बैठकर घृत का दिया लगाकर शरीर में जो रोग है उसका स्मरण कर कर शंकर जी से विनय कर कर, हे भोलेनाथ, आपने शुक्र देवता को संजीवनी मंत्र दिया है, तो क्या आप मेरे को वो मंत्र प्रदान नहीं करोगे? मेरे रोग, मेरी बीमारी, मेरे दुख को आप नहीं हरोगे? शिव से कहो, ये शरीर आपने दिया है और भजन करने के लिए दिया है, स्मरण करने के लिए दिया है, कीर्तन करने के लिए दिया है, तो संभालोगे भी आप। और बेलपत्री की ओर मुख कर कर घी का दिया लगाकर महामृत्युंजय मंत्र का स्मरण कर लेने पर धीरे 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 वो रोग समाप्ति की ओर आता चले जाता है।
लक्ष्मी जी ने बेलपत्र के वृक्ष के नीचे साधना करना प्रारंभ करा। जैसे ही मां लक्ष्मी ने बेलपत्र के वृक्ष के नीचे साधना करना प्रारंभ करा तो देवाधिदेव महादेव कुछ ही समय में प्रदोष काल के समय पर लक्ष्मी जी के सामने शंकर भगवान प्रकट हुए। शिव जी ने पूछा, लक्ष्मी तुम्हें क्या चाहिए?
लक्ष्मी जी कहती हैं मेरी ये अश्व की योनि, मुझे अश्वी बनना पड़ा, घोड़ी बनना पड़ा। इस अश्व की योनि से मैं मुक्त हूं, पर प्रभु इस अश्व की योनि से मुक्त तो हूं, पर मेरे प्रभु ने मुझे घोड़ी बनाया है, अश्व बनाया है। मैं चाहती हूं मेरे नारायण मुझे इसी घोड़ी की योनि में, अश्वी की योनि में प्राप्त करें। इस घोड़ी की योनि में, इस अश्वी की योनि में मेरे स्वामी, मेरे नारायण मुझे प्राप्त। ठीक जगह कल, कल की जगह परसों, परसों की जगह नरसों, काम होता ही नहीं। बेटा बेटी का संबंध करने जा रहे हैं पर हो ही नहीं रहा। कितना भी दरिद्र से दरिद्र व्यक्ति है, कितना भी दीन से दीन व्यक्ति है, एक नियम वो अगर अपनी जिंदगी में बना ले, प्रदोष काल में, प्रदोष के समय पर बेलपत्री के वृक्ष के नीचे एक बार जाकर नमन करना और प्रदोष काल में शंकर भगवान के मंदिर में दिया लगाना, ये दो चीजें अगर वो 3 महीना भी लगातार कर ले तो उसके जीवन में कभी कोई समस्या आ ही नहीं सकती, कोई दुख आ ही नहीं सकता।
हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. बघितलं किती छान उपाय आपल्याला गुरुजींनी सांगितलेले आहेत. प्रदीपजी मिश्रांनी ह्याच पद्धतीचे उपाय मी वर्षभर केलेले आहेत, माझ्या नातेवाईकांनी केलेले आहेत. तर अशा पद्धतीने उपाय तुम्हीही करा आणि अशा छोट्या छोट्या छान वाती करा. मोठ्या आवडत असतील तर मोठ्या करा, कारण पावसाळा आहे, आपण लवकर घरी यावं याच्यासाठी ह्या छोट्या छोट्या छान वाती आहेत. सगळं जग कथेच्या माध्यमातून उपाय ऐकून आपले उपाय करतंय. बरेचसे चमत्कार आहेत. असल्या घडलेल्या गोष्टी सगळ्या आपण चॅनलवर पण टाकलेल्या आहेत. आलेले अनुभव सांगण्याचा प्रयत्न आहे आणि वाती जर तुम्हाला आवडल्या असतील तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.